नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, नवरात्र आता संपली आहे. यानंतर देवी काही दिवस विश्रांती घेते, तर म्हणजेच झोपते. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी देवीची विश्रांती संपते आणि ती जागी होते. या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. चला तर मग यंदाही कोजागिरी पौर्णिमा कधी आहे हे जाणून घेऊया आणि या दिवशी तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणते कोणते उपाय करायचे आहे, कोजागिरी पौर्णिमा या दिवशी तुम्ही पूजा मांडणी, पूजा विधी कसा करायचा आहे हे सविस्तर जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, दिनांक 6 ऑक्टोबर 2025 वार सोमवार या दिवशी पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र ही सर्वांना आवडते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. हा उत्सव अश्विन शुक्ल पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक 12 ते 12:39 या 39 मिनिटाचा जो कालावधी आहे यामध्ये साजरा करायचा आहे. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकराने आपल्या घरीच करावा. उपरोक्त देवता या दिवशी पृथ्वी तलावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना अमृताचा म्हणजे दुधाचा नैवेद्य लागतो. तर मित्रांनो, हे कोजागिरी पौर्णिमेची पूजाविधी मांडणी कशी आहे हे आता आपण जाणून घेऊया. त्यासाठी मांडणी करताना एका पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला 2 विड्याचे पाने, जोड पानावर एक सुपारी म्हणजेच लक्ष्मीचे प्रतीक म्हणून ते घ्यायचे आहे. दुसऱ्या जोड पानावर कुबेराची सुपारी घ्यायची आहे. तांदूळाच्या राशीवर पाणी भरून त्यात आंब्याचा डहाळा इंद्राचे प्रतीक म्हणून घ्यावा. चंदनाचा भरीव गोल चंद्राचे प्रतीक म्हणून तुम्हाला करायचं आहे. ही अशी मांडणी रात्री 12 वाजेपर्यंत करून ठेवावी. रात्री ठीक 12 ते 12:30 या 30 मिनिटात दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवावे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. मित्रांनो, 12:30ला पूजेच्या पाटासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळद कुंकू, फुले, पांढरी अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करावी. त्यात एक तुळशीचे पत्र टाकावे व नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना म्हणावी. ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतुम मम सर्वदा. हा दाखविलेला नैवेद्य फक्त घरातील लोकांनीच खावा.
उपरोक्त सुपाऱ्या जपून ठेवाव्यात व दरवर्षी त्याचे पूजन करावे. मित्रांनो, 12 ते 12:30 या काळात लक्ष्मी प्राप्तीचीच तुम्हाला काही सेवा करायची आहे तर ती कोणत्या प्रकारे? तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला 11 माळी हे श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. 1 माळ लक्ष्मी गायत्री जप करायचा आहे. 1 माळ विष्णू गायत्री मंत्र जप करायचा आहे. 1 माळ कुबेर मंत्र जप करायचा आहे. 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचे आहे. व्यंकटेश स्तोत्र 1 वेळा म्हणावे. गीतेचा 15वा अध्याय तुम्ही वाचायचा आहे. तर हा अतिशय महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा कार्यक्रम आहे. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा. ही लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी ही जागृत माणसाला मिळते. आळशी, झोपाळू व प्रमादी माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. तेव्हा विशुद्ध मनाने व निर्मळ अंतकरणाने जो या उत्सवानिमित्ताने सेवा करणार आहे तर त्यांच्यासाठी हा चंद्र रात्रभर गगनात फिरत असतो. आपण त्याचा हा संदेश पाळला तरी किती चांगले होईल. मित्रांनो, रात्री 12 वाजून 39 मिनिटांपर्यंत सर्व देवतांची पंचोपचार पूजन करून त्या दुधाचा नैवेद्य दाखवावा व खालील प्रार्थना म्हणावी. ऋण रोगादी दारिद्र्य अपमृत्यु भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. 12 ते 12:30 या वेळेत काही सेवा बाकी राहिल्यास ती पूजनानंतर सुद्धा करता येईल. मित्रांनो, श्रीयंत्र व कुबेर यंत्र नसल्यास त्या जागी सुपारी ठेवावी व त्याच सुपारी दिवाळीच्या लक्ष्मीपूजनात सुद्धा तुम्ही वापरू शकतात. तर कोजागिरी पौर्णिमेला ही या ज्या लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा आहेत त्या तुम्ही नक्की करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.